नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांना दिलासा देणारी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी संघटना, विरोधी पक्षनेते आणि स्वतः शेतकरी आपल्या कर्जमाफीसाठी रस्त्यावरती उतरून उपोषण आणि आंदोलन करत होते, परंतु सरकारने याच्यावर कोणत्याही प्रकारचा तोडगा काढलेला दिसत नव्हता. अशातच आता काही शेतकऱ्यांनी थेट उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती आणि आता उच्च न्यायालयाने शेतकऱ्यांना येणाऱ्या 3 महिन्यांमध्ये कर्जमाफी करावी असे आदेश राज्य सरकारला आणि संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आता सरकार कशा प्रकारे याच्यामध्ये भाग घेणार आहे आणि शेतकऱ्यांना किती कर्जमाफी होणार आहे, कधीपर्यंत कर्जमाफी होणार आहे, जर कर्जमाफी झाली नाही तर सरकारवर आता उच्च न्यायालय काय कारवाई करेल आणि संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई करेल ते देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती तसेच सरकारी योजनांबद्दल प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षापासून महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा सातत्याने चर्चेत येतोय. गतवर्षी विधानसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान महायुतीने राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आम्ही कर्जमाफीची भेट देऊ असे आश्वासन दिले होते. पण आता सत्ता हाती आल्यानंतर महायुतीला आपल्या आश्वासनाची आतापर्यंत काही आठवण आलेली नाही. सरकारमधील मंत्री शेतकरी कर्जमाफीसाठी समितीची स्थापना झाली आहे, समितीचा अहवाल समोर आला की याबाबत निर्णय घेतला जाईल असे सांगत असले तरी देखील कर्जमाफीसाठी नेमका मुहूर्त कधी लागणार हा प्रश्न गुलदस्त्यातच आहे. अशी सगळी परिस्थिती असतानाच आता मुंबई हायकोर्टमधून शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट हाती आले आहे. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला पात्र शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफीचा लाभ देण्याचे आदेश दिलेले आहेत. नागपूर खंडपीठाने राज्य शासनाला हा दणका दिला आहे. खरे तर 2017मध्ये तत्कालीन सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून कर्जमाफीचा लाभ दिला होता. या योजनेमुळे अनेक शेतकरी कर्जमुक्त झाले, पण शेतकरी कर्जमाफीची योजना राबवताना शासनाला वेगवेगळ्या तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागला. या अडचणींमुळे राज्यातील काही पात्र शेतकरी सुद्धा कर्जमाफी पासून वंचित राहिलेत. दरम्यान अकोला जिल्ह्यातही अशा वंचित शेतकऱ्यांची संख्या फारच अधिक होती. जिल्ह्यातील 248 शेतकऱ्यांना त्यावेळी शेतकरी कर्जमाफीचा लाभ दिला गेला असल्याचे प्रमाणपत्र देण्यात आले. एका शासकीय कार्यक्रमात तत्कालीन पालकमंत्री महोदयांच्या हस्ते जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रमाणपत्रे देण्यात आली होती, पण प्रत्यक्षात मात्र प्रमाणपत्र मिळूनही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. यामुळे संबंधित शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी होती. सरकारने आमची फसवणूक केली, प्रमाणपत्र देऊनही कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही, यामुळे शेतकरी फारच आक्रमक होते. जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक या गावातील शेतकरी 2017पासून कर्जमाफीची वाट पाहत होते, पण सरकारकडून दरवेळी पोर्टल समस्या, तांत्रिक कारण पुढे केले जात असून कर्जमाफी देण्यास टाळाटाळ होत होती. यामुळे अखेर कार निराश झालेल्या शेतकऱ्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला.
आता कोर्टाने राज्य सरकारला हिसका दाखवला आहे. या प्रकरणात माननीय न्यायालयाने राज्य सरकारला खडे बोल सुनावत 3 महिन्यांच्या आत संबंधित शेतकऱ्यांना कर्जमाफीची भेट देण्यात यावी असे आदेश दिले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे 3 महिन्यांच्या आत संबंधितांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही तर कोर्टाचा अवमान झाला म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होईल असा इशारा देखील कोर्टाने दिला आहे. यामुळे आता या संबंधित शेतकऱ्यांच्या माध्यमातून समाधान व्यक्त करण्यात आले असून 2017मध्ये जे कोणी वंचित शेतकरी असतील त्यांनाही आगामी काळात कर्जमाफीचा लाभ मिळेल अशी आता आशा पुन्हा एकदा पल्लवित झाली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेवटी याच्यामध्ये उच्च न्यायालयाने हस्तक्षेप केलेला आपल्याला दिसून येत आहे आणि नक्कीच न्यायालयाने याच्यामध्ये भाग घेणं तेवढंच महत्त्वाचं होतं, कारण की शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांनी बरेचसे आंदोलनं, उपोषणं केले, परंतु सरकारने याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जो पाहिजे तोडगा काढलेला दिसत नव्हता. आता सरकार काय करेल ते पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना कधीपर्यंत होईल ते देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, पुढील कर्जमाफीचा निर्णय कधीपर्यंत घेण्यात येईल ते व्हिडिओ देखील आपण घेऊन येऊयात. तत्पूर्वी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.